हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आजचं रुटीन काय आहे, कशी मी बनवते. मी आज बनवणार आहे हरभऱ्याची सुकवलेली हरभऱ्याची भाजी. ही हरभऱ्याची भाजी आहे, मस्तपैकी अशी सुकवलेली असते. बघा, ही मस्त सुकवलेली आहे. हे त्यात बेसन पीठ मी कालवून घेणार आहे. बघा, असं असं मिक्स करून घेणार आहे. हे अशी भाजीला लावून घेणार आहे ते. बघा कशी करते मी हरभऱ्याची भाजी. गावची पद्धत आहे आमची. याच्यात तुम्ही चण्याची डाळ टाकू शकता भिजवलेली. माझ्याकडे आज नाही आहे, विसरले मी आज रात्री भिजत घालायची. भिजून टाकायची असते ती, कच्ची टाकली तर लवकर शिजत नाही, त्यामुळे भिजून टाकायची. माझ्याकडं भिजवलेली नाही आहे म्हणून मी आज टाकणार नाही आहे. बघा मी कशी फोडणी देते आता या भाजीला. मस्तपैकी भाजी. हे चण्याचं पीठ लावून झाले आपल्या सगळीकडे. त्याच्यासाठी मी ही चिंच टाकणार आहे. ही चिंच टाकणार आहे. लसूण फोडणीला ठेवला आहे थोडा, नंतर फोडणी मारणार आहे परत मिरचीची आणि लसणाची. आणि हे थोडंसं आत्ता मारणार आहे. आणि लाल मसाला थोडा थोडा मिरचीचा ठेचा टाकणार आहे. चला तर मग मी कशी करते आता हरभऱ्याची हाटून भाजी. कशी आहे तुमच्याकडे थंडी? आमच्याकडे खूप कमी झाली, पहिले खूप होती थंडी, आता बऱ्यापैकी कमी झाली. तुमच्याकडे कशी आहे थंडी मला सांगा कमेंटमध्ये. तेल टाकले आपण, फोडणी देऊया आपण आता मस्तपैकी. थोडीशी मिरचीचा ठेचा टाकणार, तिखट होईल. आणि लाल मसाला पण टाकणार. फोडणी देते आता मी. जिरं टाकते थोडंसं, शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे. कोणी कोणी जाडे शेंगदाणे पण टाकतात भरड, मी बारीक टाकणार आहे. अख्खे पण टाकतात कोणी कोणी, डाळ आणि शेंगदाणे, चण्याची डाळ आणि शेंगदाणे. बघा माझी फोडणी कशी वाटली तुम्हाला सांगा मला, कशी वाटली माझी भाजी हरभऱ्याची. आणि ब्लॉग चालू करायला मला उशीर झाला आहे. माझ्या चपात्या झाल्या, डाळ झाले, पाहुणे आले होते ते, त्यांचा चहा पाणी नाश्ता झाला, त्यामुळे मला आज उशीर झाला. हा मिरचीचा ठेचा टाकला थोडासा, थोडीशी हळद टाकूया रंगासाठी, थोडासा लाल मसाला टाकूया. झणझणीत आंबट अशी होईल मस्तपैकी. पाणी टाकलं, अशी फोडणी दिली. आता याच्यात भाजी सोडा.
बघा आता याला उकळी आली का ही भाजी टाकणार आहे. याला मी बेसन पीठ लावून घेतले भाजीला. या मस्तपैकी घट्टपणा येते आणि एक कसंद होते भाजी, अशी घट्ट होते, अशी मिळून येते, अशी पाणी तिकडं अशी होत नाही. त्याला बेसन पीठ घालावंच लागतं थोडं तरी. मस्त लागते, आंबट तिखट गोड असं करायचं. आपण हे करतो ना याची त्या फतफत करतो ना त्या टाईपमध्ये भाजी होते. आळूचं फतफत करतो ना तसंच होते सेम टेस्ट, मस्त लागते. पण ह्याची टेस्ट मला माझी फेवरेट भाजी आहे ही, मला खूप आवडते ही. फक्त गावीच मिळते अशी सुकवलेली, अशी इथे भेटतच नाही, आमच्या गावीच भेटते ही भाजी. बघा मस्तपैकी आता मी करणार आहे. उकळी आली का हे आपल्याला भाजी सोडायची याच्यात, आणि नंतर एक फोडणी मारणार आहे शेवटी मी लसणाची आणि लाल मिरचीची, मस्त टेस्ट येते. आता आपण ही चिंच टाकूया, म्हणजे नरम होईल पाण्यामध्ये, मस्त लागते आंबट आंबट. मला आवडते चिंच टाकलेली. आमच्या घरात जास्त चिंच टाकलेली खाणार नाही, कोणच नाही खात सहसा, मीच खाते. त्यांच्यासाठी वेगळी केली मी भाजी. आता ह्याला उकळी आली का भाजी सोडायची आपल्याला ह्याच्यात मस्तपैकी. उकळी आली आपल्या भाजीला, मस्त उकळी आली. इथं माझे जे नाही खात त्यांना पावट्याचा रस्सा केला, ओल्या वालाचा रस्सा केला मस्तपैकी. आणि त्याच्यात वरण केलं मस्त, वरण झालं माझं. चपात्या पण झाल्यात माझ्या. चपात्या दाखवते तुम्हाला. पहिले भाजीला फोडणी देते, फोडणी दिले, मिक्स करते भाजी. मग आता फोडणी आली ना, अशी आपल्याला ही भाजी याच्यात टाकायची थोडी थोडी, अशी मस्त घट्ट होते, मस्त शिजून द्यायची हिला. आता मला वाटतं पाणी कमी पडेल, पाणी गरम करून टाकलं तरी चालतं. थोडंसं पाणी टाकते मी, गरम होईल, पातळ होईल म्हणजे थोडी, नाही तर लईच घट्ट होईल. बघा किती छान झाले बघा, है ना. आता ही शिजेल मस्तपैकी, शिजवायची हिला.
मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकते. मस्त आंबट तिखट भाजी लागते, छान लागते. भाकरीसोबत तर एक नंबर लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची चपातीसोबत पण छान लागते. तुम्ही करून बघा, तुमच्याकडे असली तर. ओली पण भेटते, ओली सुकी करू शकतो आपण. ओली अशी याची भाजी ओली पण भेटते, फक्त सुकवलेली गावीच भेटते. किती छान झाले, लगेच बघा किती घट्ट झाले, मस्त. थोडीशी आपण मीठ टाकूया कमी. कशी वाटली माझी हरभऱ्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. याच्यात तुम्ही डाळ भिजवून घाला, लय भारी लागते. मी भिजवलेली होती म्हणून मी घातली नाही. चण्याची घाला, शेंगदाणे घाला भिजवून, अख्खे शेंगदाणे थोडेसे, मस्त लागते. याच्यात कूट घालणार आहे मी थोडासा शेंगदाण्याचा. कशी वाटली माझी हरभऱ्याची भाजी नक्की मला कमेंटमध्ये. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे मी. आणि याला तडका मारणार आहे आता मस्त मिरची लसणाचा. एवढी भारी लागते ना भाजी, आंबट तिखट अशी लागते, खूप छान लागते. वा, खूप छान झाली भाजी झाली आपली. डाळ झाली, भात पण झालाय, भात झालाय, हा भात झाला मस्तपैकी. भाताशी पण छान लागते ही भाजी, खूप छान लागते. किती घट्ट झाले बघा, है ना, किती मस्त झाले हरभऱ्याची भाजी फोडणीची. वा, कसं वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. अशी तुम्ही पण करून बघा. फक्त याच्यात चण्याची डाळ भिजवून टाका, एक नंबर भाजी लागेल. मी भिजवलेली नव्हती म्हणून मी टाकली नाही आहे. कच्ची लवकर शिजत नाही, कच्ची टाकली तर. अशी करून बघा तुम्ही, खूप छान लागते. याच्यावरून आता एक तडका मारला ना लसणाचा, एकदम भारी लागते. मी मारणार आहे बघा, मस्तपैकी भाजी झाली, भात झाला आहे. चपात्या दाखवते तुम्हाला, चपात्या पण झाल्यात माझ्या.
चपात्या पण झाल्या सकाळी मस्तपैकी. हा भात झाला, ही भाजी झाली. घट्ट बघा किती झाली आहे ना. आपण पीठ घातले का घट्ट होते ती, मस्त होते एकदम छान भाजी झाली. तुम्ही अशी करून बघा, असली तुमच्याकडे तर मिळत असली, नाही तर अशी ओली भेटली तरी ती सुकवायची उन्हात होते अशी. आणि डाळ झाली, पावट्याची शेंगाची भाजी झाली. कोणती भाजी खाल्ली नाही तर ही भाजी मी वाढणार त्यांना, तर नाही खाल्ली. कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग. माझी भाजी हरभऱ्याची भाजी बघा किती छान झाली, घट्ट झाले एकदम, है ना. अशी तुम्ही करून बघा, एकदम टेस्टी लागते, एकदम भारी लागते. वा किती छान झाली, है ना. झाली आता ही ऑलमोस्ट. मीठ बीट बरं आहे त्याचं, मीठ बघते. थोडंसं मीठ टाकावं लागेल, थोडंसं मीठ कमी आहे. किती छान झाली भाजी, हरभऱ्याची गरगटी भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा, तुमच्याकडे करतात का अशी भाजी, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. कशी वाटली माझी आजची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. बाय. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.